नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्या सर्वांना माहीत आहे की वनरक्षक ही जी भरती आहे ती बरेच दिवस झाला आपण ऐकत आलेलो आहोत की वनरक्षकची भरती होणार होणार. पदं देखील आपण आलेली आहेत. किती पदसंख्या आलेली आहेत तर 12,991 एवढी पदं जी आहेत ती आलेली आहेत. आणि ही भरती कधी होणार हे देखील तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कारण की आपल्याला माहीत आहे की 15 एप्रिलला ही भरतीची जाहिरात जे नवीन GR आला होता, म्हणजे 15 एप्रिल या तारखेला भरतीचा GR आला होता. आपल्याला माहीत आहे की कशा प्रकारे पदं आली होती, तर पदं जेवढी आली होती ती वनरक्षक आणि वनसेवक याच्यामध्ये दोन फरक आहेत. वनसेवक म्हणजे फक्त आपल्याला 10वीवरनं भरता येतो आणि वनरक्षक हा 12वीवरनं भरता येतो. हे देखील आपल्याला फरक माहीत आहे. जे विद्यार्थी वनरक्षकची खरं खरं तयारी करत असतील त्यांना हा फरक माहीत असणार गरजेचे आहे. आणि हा फरक असताना आपल्याला माहीत आहे की वनरक्षक म्हणजे काय आणि वनसेवक म्हणजे काय. तर ह्याच प्रकारे ही पदं देखील आली आहेत 12,991. ह्याची एवढी पदं जी आहेत ते कुठल्या पदासाठी किती पदसंख्या असणार हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नसाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की आज आपल्याला माहीत आहे मे महिना आहे. आता मे महिन्याचा शेवटचा 3 ते 4 दिवस राहिले, म्हणजे आज 27 तारीख आहे. आणि या 27 तारखेला मी तुम्हाला सांगत आहे की कोणत्या तारखेला भरतीची जाहिरात येऊ शकते, म्हणजे भरतीला फॉर्म भरायला सुरुवात होणार. आता मी तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो 15 जूनपासून या भरतीची जाहिरात 100% येणार, हे देखील आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. 15 जूनपासून ह्या भरतीची जाहिरात येणार आहे. आणि वनरक्षक भरती आता बरेच जण म्हणतील की सर पावसाळ्यात भरती होणार का नाही, कशामुळे होणार का, काय कारण, ती देखील तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर आपल्याला माहीत आहे की आपण वनरक्षकची भरती देत असताना आपल्याला एवढं माहीत असणं गरजेचं आहे की पहिल्यांदा ग्राउंड असते का लेखी असते. तर पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे लेखी परीक्षा असते आणि ती लेखी परीक्षा देखील ऑनलाईन असते. ह्याच्यामुळे कितीही पाऊस असला काही असला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. परीक्षा आपल्याला कॉम्प्युटरवर द्यायची आणि त्यामुळेच ह्या परीक्षेला पासिंग किती असतं आपल्याला माहीत आहे. तर 54 मार्क जर पडली तर तुम्हाला ह्याच्यामध्ये परीक्षेला ग्राउंडसाठी पात्र होत असतात तुम्ही. अशा प्रकारे पूर्णपणे प्रोसेस असते. तर आपल्याला माहीत आहे 15 जूनपासून लक्षात घ्यायचं आहे, 15 जूनपासून या भरतीची जाहिरात येणार म्हणजे येणार, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. कारण की अंदाज नाही तर मी तुम्हाला GRनुसार माहिती सांगत आहे. कारण आपला जर तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल आणि व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन केला नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावर पूर्णपणे वनरक्षक भरतीचा 26 तारखेचा GR टाकलेला आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. 26 तारखेचा GR हा टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपवर देखील टाकलेला आहे, हे देखील तुम्ही लक्षात घ्या आणि तुम्हाला हे देखील तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कारण की आपलं जे चॅनल जे एवढं मोठं नाही, पण मी तुम्हाला एकदम मोठ्या प्रकारे माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. कारण की आपण शून्यातून विश्व निर्माण करण्याचं काम चालू केलेलं आहे आणि ह्याच्यासाठी तुमची साथ गरजेची आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगत राहणार आहे आणि संपूर्ण माहिती भरती संदर्भात, स्पर्धा परीक्षेसंदर्भात तुम्हाला माहिती वेळोवेळी पोहोचत राहणार आहे, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं 15 जूनपासून या भरती जाहिरात येणार आहे आणि फॉर्म 15 जूनपासून चालू होतील किंवा 16 जूनपासून चालू होतील, पण आपल्याला आपली लेखी परीक्षेची तयारी कितपत झालेली गरजेची आहे हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे ग्राउंड किती मार्क असतं, तर ग्राउंड आपल्याला माहीत आहे कशा प्रकारे असतं, तर ग्राउंडला 5 किलोमीटर रनिंग असते, ती किती किती मिनिटात पळायचं हे देखील आपल्याला माहीत आहे. पूर्णपणे टायमिंगचा शेड्यूल, कशा प्रकारे ग्राउंड करायचं आहे, कशा प्रकारे लेखी तयारी करायची हे देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर, व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेला आहे, हे देखील तुम्ही बघून घ्या. आणि आणखीन जर पोचलं नसेल तर मी अजून डबल व्हिडिओ टाकल्यानंतर अजून एकदा मी पूर्णपणे वेळापत्रक टाकणार आहे, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं. तुम्हाला पूर्णपणे ग्राउंडचं शेड्यूल पाठवलेलं आहे, कशा प्रकारे टायमिंग काढायचा, कशा प्रकारे ग्राउंडला मार्क घ्यायची, किती मार्काचं ग्राउंड आहे, किती उंची लागते, संपूर्ण डिटेल त्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि ही जर तुम्ही परिपत्रक वाचलं तर तुम्हाला मला वाटत नाही तुम्हाला कुठलीही माहिती वाचायची गरज आहे वनरक्षक संदर्भात, हे देखील तुम्हाला पूर्णपणे, कारण की आपण आयुष्यामध्ये फक्त एकदाच वेळ काढून पूर्णपणे माहिती बघितली तर हा तुम्हाला कधी ना कधी हा वेळ तुम्हाला अनमोल ठरू शकतो. कारण की आपण इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर इतर कुठलेही फालतू व्हिडिओ बघण्यापेक्षा आपल्या कामाचे, आपल्या गरजेचे, कारण की जर तुम्हाला आता कामाला नसतील तर तुम्हाला हे भविष्यामध्ये कामाला येणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओ टाकला, हे देखील तुम्हाला 100मधले फक्त 2 विद्यार्थ्यांना जर कामाला आला तर ते आपल्यासाठी एकदम आनंदाची बातमी आहे. कारण की बरेच जण व्हिडिओ बघत असतात पण कुणी याच्या गांभीर्य घेत नसतं. मी तुम्हाला सांगत आहे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तर ह्याच्यातील फक्त 1 ते 2 विद्यार्थी सबस्क्राईब करत असतात, हे देखील मला माहीत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे फक्त ह्याच्यातील 1 ते 2 जणांनी जर सबस्क्राईब केलं तरी देखील आपल्याला फायदा होईल त्याने. आणि पूर्णपणे परिपत्रक जे जे 100मधले एका जरी विद्यार्थ्यांनी वाचलं तर ते त्याला देखील फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की आज असं टाईम वेस्ट करण्यापेक्षा इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, फेसबुकवर इतर टाईम वेस्ट करण्यापेक्षा आपल्या जर जीवनाचं कायमचा टाईम वेस्ट होण्यापासून मिटत असेल तर ही गरजे आपण वाचणं गरजेचे आहे. हे तुम्हाला सांगत आहे की अत्यंत मोलाची माहिती आहे, ही देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं 15 जूनपासून जाहिरात येणार. आता बरेच जणांचा विश्वास देखील बसणार नाही, बरेच जण म्हणतील काही सांगतंय, काही जण कमेंट करते निगेटिव्ह, पण काय करायचं करा, फक्त मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगत राहणार आहे, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि 15 जूनपासून जाहिरात आल्यानंतर कशा प्रकारे एक महिना फॉर्म भरण्यासाठी असणार आहे आणि पूर्णपणे ह्याच्यावर कशा प्रकारे अभ्यास करायचा हे देखील आपण लक्षात घ्यायचं आहे. कारण की पूर्णपणे टायमिंग जो आहे आणि कशा प्रकारे कव्हर करायचा आहे हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. आणि कशा प्रकारे भरतीला जायचं आहे, कशा प्रकारे लेखी तयारी करायची आहे, कशा प्रकारे लेखी परीक्षा असते आपल्याला माहीत आहे, ऑनलाईन परीक्षा असते, पूर्णपणे कॉम्प्युटर पेपर असतो आणि निगेटिव्ह सिस्टीम असते का नाही हे देखील बऱ्याच जणांचा विषय आहे. तर कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह सिस्टीम अजूनपर्यंत वनरक्षक भरतीमध्ये नाही, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. कारण की अजूनपर्यंत वनरक्षक भरतीमध्ये निगेटिव्ह सिस्टीम आली नाही आणि निगेटिव्ह सिस्टीम जर आली तर बरेच विद्यार्थ्यांचे मार्क देखील घटत असतात. हे आपल्यासाठी फायदेशीर आहे, कारण की जर निगेटिव्ह सिस्टीम आली नाही तर आपल्याला फायदा होऊ शकतो. कारण की आपण जर प्रश्न चुकला तर आपल्या तिथं एक मार्क कटू शकतो, पण आपल्याला माहिती आहे निगेटिव्ह सिस्टीम कसे मार्क असते, एक प्रश्न चुकला तर 1.5 मार्क, असे बरेच भानगडे असतात. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की आता वनरक्षक भरती आलेली, आता पोलीस भरती देखील वातावरण फिरलं आहे. मी तुम्हाला सांगितलं 15 सप्टेंबरला पोलीस भरती जाहिरात देखील येणार आहे. त्याच्या अगोदर जाहिरात येणार म्हणजे काय होणार तर भरती स्टार्ट होणार आणि त्याच्या अगोदर आपल्याला माहिती आहे की 15 ऑगस्टपासूनच फॉर्म भरायला देखील चालू होतील, ऑगस्ट महिन्यापासून फॉर्म भरायला चालू होतील. हे देखील पोलीस भरतीचा विषय पूर्णपणे तुम्हाला स्पर्धा परीक्षेसंदर्भात माहिती सांगितली आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.